या राज्याला मार्गदर्शक हे पद लाभलं त्या प्रोफेसर वंदनाताई इंगळे, उपस्थित माजी सैनिक, प्रहार संघटनेचे पदाधिकारी व समोर बसलेले सर्व गुणवंत विद्यार्थी आणि ग्राहक वर्ग, आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या कार्यक्रमाच्या प्रसंगी आम्ही आमचं भाग्य समजतो का आम्हाला तुमच्या समोर ग्राहक, ज्याला माहिती असेल त्याला आम्ही गिफ्ट देऊ समितीच्या वतीने. म्हणजे गिफ्ट घ्यायसाठी सुद्धा माहिती नाहीये. त्या का गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा हा आमचं माध्यम आहे, परंतु या माध्यमाच्या माध्यमातून ग्राहक संरक्षण कायदा हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्हाला जे भाग्य लाभलं हे आमचं भाग्यच आहे. वेळ खूप झालेला आहे. वक्त्यांनी तुम्हाला ग्राहक संरक्षण कायदा काय असतो यावर मनोगत मार्गदर्शन केलेलं आहे. मी तुम्हाला फक्त एकच आमचं जे स्लोगन आहे त्याच्यावर तुम्हाला मी सविस्तर बोलतो. शुद्ध के लिए युद्ध, शुद्ध के लिए युद्ध, जब कोई ना सुने तो हमारे समिति को चुने. तर शुद्ध के लिए युद्ध म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल तर संघटना ज्यांची ग्राहकांची आहे, हे शुद्ध के लिए युद्ध हे काय सांगू राहिले आम्हाला? तर आपण ग्राहक म्हणून जन्माला आलेलं बाळ आणि मृत्यूपर्यंत आपण ग्राहक आहे. आपण जीही गोष्ट वस्तू खरेदी करतो तर ती वस्तू चांगल्या दर्जाची असावी, ती चांगल्या ट्रेडमार्कची असावी, ते प्रोडक्ट चांगल्या कंपनीचं आहे का नाही हा बघण्याचा अधिकार आपल्याला आहे. आपण ती गोष्ट खरेदी करताना या सर्व गोष्टी बघून घेतल्या पाहिजे. आणि जो मुद्दा मांडला तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा आपला एक विभाग पाहिजे, परंतु ऑलरेडी आपण शेतकऱ्यांसाठी काम करतो. अनेक ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी बियाणे बोगस निघालं त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्या कंपनीवर कारवाई केलेली आहे आणि त्या शेतकऱ्यांना पूर्ण भरपाई आपण मिळवून दिलेली आहे. फक्त जो तुमचा जो इथला जो कृषी अधिकारी असतो तो कृषी अधिकारी कशा पद्धतीने पंचनामा सादर करतो तो बघून घेणं आपल्याला गरजेचं असतं. कारण काही शब्द असतात तर त्या पंचनाम्यामध्ये कृषी अधिकारी उल्लेख करत नाही.
तर त्यासाठी शेतकऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी विभाग आपण पगार सरांच्या सूचनेला आपण मान देऊन आपण तो विभागही आपण चालू करू आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या आपल्या ग्राहक संघटनेमध्ये सामील व्हायचं आहे. आणि नक्कीच संघटनेच्या माध्यमातून तुमच्या जी तुमची नुकसान झाली असेल दिल्या जाईल अशी मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने गवाही देतो आणि माझं लांबलेलं मनोगत थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.
तर त्यांचा सत्कार होणारे आधी माजी सैनिक अमोल शिवाजी निर्भवने यांना आपल्या समितीचं सन्मान चिन्ह द्यायचं आहे. तर मी विनंती करतो मान्य दादाभाऊ केदारे साहेब, श्री अमोल निर्भवने यांनी पुढे यावं आणि आपल्या समितीचं सन्मान चिन्ह त्यांच्या घरात जाईल, म्हणजे त्यांना सुद्धा एक मोठा हेवा वाटेल. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. त्याच्यानंतर हिरामन निकम याने हे इथं उपस्थित नाही आहेत. टाळ्या उद्या तुम्ही असं असे थोडीसे मरगाव आलेले आहे आपल्याला असे असे वाटते. आपण इथं पुरस्कार सोहळा घेण्यासाठी आलेलो, थोडंसं असं उत्साह वाटला पाहिजे माणसामध्ये की आपण दिवसेंरात्र जे मेहनत करून, जे एकदम अभ्यास करून आपण जे गुण प्राप्त केलेले आहेत आणि आपल्या अनुष्का दिनकर खैरनार, महात्मा फुले हायस्कूल बेस, दहावीत प्रथम आलेली. प्रथम. अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीने घेतलेला आहे, जे कळवण तालुक्यात उत्कृष्ट गुणवंत विद्यार्थी महात्मा फुले बेस 12वीत प्रथम मोहन राघव जाधव आहे, जे राष्ट्रीय कमिटी इथे आलेली आहे आपल्या खास पातळीवर कळवण तालुक्यात.